शंभूराजांची दख्खनमधली वाढती ताकद, वाढती शक्ती औरंगजेबला समजत होती. आणि ज्या औरंग्यानी स्वतःचा बाप विषप्रयोग करून मारला, भाऊ मुंडके कापून मारले, पोऱ्या मारला, पुतण्या मारला, त्यांनी ठरवलं का आता दख्खनला जायचं, शंभूराजांना हरवायचं, हिंदवी स्वराज्याला संपवायचं. कारण अख्ख्या हिंदुस्थानमध्ये या मोगली सल्तनतीला गाडू शकणारं एकमेव व्यक्तिमत्व होतं ते म्हणजे शंभूराजे. आणि याची औरंग्याला चांगल्या प्रकारे जाणीव झाली होती, म्हणून त्यांनी दिल्ली सोडण्याचा निर्णय घेतला. त्याचा पाचशाचा मुकुट त्यांनी काढून फेकला. जोपर्यंत शंभू छत्रपतींना हरवत नाही तोपर्यंत हा मुकुट घालणार नाही असे प्रण त्यांनी केला आणि औरंग्या निघाला. आठ लाखाची फौज, सगळे झाडून धरले तर आठ लाख, आठ लाखाची फौज घेऊन मोठे मोठे सरदार सुरमा ज्यांनी औरंग्यासाठी मैदान गाजवलं असे सगळे तुर्रम खान घेऊन औरंग्या दख्खनला निघाला. कशाला? भगव्या झेंड्याला गाडायला, शंभू छत्रपतींना हरवायला, हिंदवी स्वराज्याला हरवायला. आता पुढच्या टप्प्यामध्ये पाहूयात शंभूराजांनी या औरंग्याला कसं तोंड दिलं. जय शंभूराजे.